पवार. ज्योतिरादित्य पवार.
इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ.
काकांकडे बघ.
दिसतो का मी?
हा.
हा, बोल, तुझं नाव सांग.
ते ज्योतिरादित्य पवार.
तू कुठला ड्रेस घातलाय आज?
शिवाजी महाराजचा.
कशाला, कशासाठी?
आता आत्ते म्हणाला तो हात.
आज शिवाजी महाराजांची जयंती आहे ना?
हा, शिवजयंती आज.
शिवाजी महाराजांबद्दल तुला काय माहिती?
आदित्य पवार. हा 4 वर्षाचा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
त्यांचा खूप भक्त आहे. कमीत कमी दिवसातून 50 वेळा तरी नाव घेतो शिवाजी महाराजांचा.
हे बघ.
बोल शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी.
जय भवानी.
जय शिवाजी. शिवाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी.
जय
भारतीय धर्मनिरपेक्ष पक्ष व स्त्री गर्जना जागृती महासंघ या वतीने मी सर्व शिवभक्तांना शुभेच्छा देते.
अशोक भट्टे, माझं गाव सातारा आहे. मी शिवाजी महाराजांना त्रिवार मानवाचं वंदन करते आणि ते शूरवीर पराक्रमी होते. त्यांनी मराठी राज्य स्थापन केलं. अशा राजाचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे. शब्द देखील अपुरे आहेत अशा राजाबद्दल बोलण्यासाठी. धन्यवाद.
उषाताई गायकवाड, भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी आणि श्रीगर्जना जागृत श्रीगर्जना महासंघाची मी पुणे जिल्हा अध्यक्ष. सर्व शिवभक्तांना शिवजयंती निमित्त सर्व शिवभक्तांना शुभेच्छा देते.
माझं नाव विद्याताई बापू गायकवाड. भारतीय धर्मनिरपेक्ष पार्टी तसेच श्री जागृती श्री गर्जना. ठीक आहे. तर इथं जमलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना शिवजयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.